K D Chaudhari Dalimb Yard Pune या ठिकाणी जे आता मालाची आवक होते, काही माल आतून कटिंग पण चांगल्या पद्धतीचे लाल निघत आहेत आणि काही पांढरे पण निघत आहेत. पण या टायमिंगला क्वचित आतल्या मालाची कटिंग ही चांगली निघत असते आणि बरेचसे माल आता आतून पांढरेच निघत असतात या उन्हाळ्याच्या पिरियडमध्ये. परंतु काही शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार की अजून कलर आला नाही, कलर आला नाही. मग कलर नाही आला म्हणल्यानंतर मग असे माल ज्यावेळेस येतात ते आतमध्ये काळे पडायला स्टार्ट होतात. तर असे माल काळे पडले की मग त्याचे आपल्याला रेट समाधानकारक मिळत नाही. परंतु काही मालांच्या कटिंग ह्या अशा पण आहेत की जे क्वालिटीचे माल आहेत, परंतु असे क्वचित माल पाहायला भेटतील. परंतु ज्यावेळेस पाऊस पडेल त्या एरियामध्ये त्यावेळेस नक्कीच त्या मालाची ग्लेजिंग बाहेरून पण चांगली येईल आणि आतून सुद्धा कटिंग चांगली येईल. परंतु आज मालेगावमधून शेतकरी आज पुण्यामध्ये आलेले आहेत आणि त्यांनी जागेवर शॅम्पल आणलेला आहे की तो शॅम्पल जाग्यावरती त्यांना रेट कमी मागितला गेला, चाळीस रुपयेच रेट मागितला गेला आणि ते आज पुण्यात आले. पुण्यात आल्यानंतर त्यांनी पाहिलं की आपल्या मालासारखा माल काय भाव चालला आहे. तर आपण त्यांच्या तोंडून ऐकूया. तुमचं नाव सांगा.
उत्कर्ष कुलकर्णी.
उत्कर्ष कुलकर्णी. तुम्ही मालेगाव तालुक्यातून आलात, नाशिक जिल्ह्यातून आलेला आहात आणि गाव कुठलं?
दाभाडे.
दावाडी गाव आहे. तर आज तुम्ही इथं आल्याच्या नंतर तुम्ही हा शॅम्पल घेऊन आलेला आहात आणि तुम्हाला जागेवरती हा काय रेट मागितला?
चाळीस रुपये.
चाळीस रुपये मागितला. पण ज्यावेळेस आता ही चाळीस मागितल्यानंतर आता ही गुटी आहे, ही गुटी काय भाव गेलेली पाहायला भेटली तुम्हाला? ही साईज लहान,
पंचेचाळीस रुपये.
चाळीस रुपये जागेवरती मागितलेला माल, त्यातली ही लहान गुटी आज पंचेचाळीस रुपये त्यांना पुण्यामध्ये विक्री होताना पाहायला भेटली. म्हणजे गुटीमध्येच पाच रुपये वाढ आहे आणि गुटी जास्त निघणार नाही. मोठ्या साईजचा माल बऱ्यापैकी जास्त आहे किंवा मिडियम साईजचा माल जास्त निघतो आपल्या बागेमध्ये. जर पाच रुपये किलो जर म्हटलं तर साधारणतः शंभर रुपये कॅरेटला ही वाढ झाली आणि माझ्या मते तुम्हाला मालेगावहून पुण्यापर्यंत यायला शंभर एकशे दहा रुपये भाडं लागेल. म्हणजे गुटीतच त्याचे रेटची वाढ होणार आहे आणि वर पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट किंवा ऐंशी रुपयापर्यंत आपण जर माल जरी गेला तुमचा तर जर चाळीस तीस ॲव्हरेजली पंचवीस रुपयाचा फरक पडतो. हे मी तेजी आणि मंदीतलं उदाहरण मी नेहमी पाहिलेलं आहे. ॲव्हरेज पंचवीस रुपये फरक पडला तुमचा तर पाचशे रुपये कॅरेटला ही वाढ जनरली जाग्याहून आणि इथल्या मार्केटमध्ये तुम्हाला जाणवेल. आणि शेतकऱ्यांनी हेच पाहिलं पाहिजे. आज त्यांना जो अनुभव आला, खरं तर मी युट्यूब चॅनलवर नेहमी सांगतो की माल आणू नका, पहिल्यांदा मोकळं चॅनल पाहतोय तो अनुभवतोय की आपण मोकळं तरी गेलं पाहिजे, अनुभव घेतला पाहिजे. आणि आज मला वाटतं तुम्ही एवढं सुशिक्षित आहात, घरामध्ये तुम्ही शिक्षण घेतलेली व्यक्ती आणि पूर्वीची पारंपरिक केलेली शेती आणि पूर्वीची पारंपरिक मार्केटिंग केलेली पद्धती यातमध्ये तुम्हाला तफावत दिसते. आणि म्हणून मी शेतकऱ्यांना नेहमी आवाहन करतो की आता सीझन पुढे तोंडावरती आलेला आहे आणि आपण फसू नका. या वर्षी हे जे रेट चाळीस रुपयांनी जे रेट मागितले एकदम लो रेट मागितले की ज्याच्या गोटीमध्ये एवढा हा रेट गोटीच्या भावात गोटीच्या भावापेक्षाही कमी मागितला. आणि याच्यामध्ये असाही माल त्याच्यामध्ये आहे की जो चाळीस रुपयाने जागेवरती जर मागत असेल तर आज त्या साईडला उत्तर महाराष्ट्रामध्ये मार्केट चालू झालेली नाही आहेत, परंतु आपलं मार्केट एकवीस तारखेला चालू होतंय नाशिकला. त्यामुळं उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना पुण्याकडे यायची गरज पडणार नाही. परंतु असा प्रश्न पडतो की शेतकऱ्याला की पुण्यामध्येच रेट का चांगले भेटतात? हा जो तुमचा प्रश्न आहे की पुण्यामध्येच का रेट चांगले भेटतात, मी नक्कीच सांगेल पुण्यात पाच ते सात टक्के किंवा दहा टक्केच्या आतमधले माल आहेत ते टॉप विक्री होतात, ते ऑल इंडियात कुठं होऊ शकत नाही किंवा ऑल महाराष्ट्रातल्या मार्केटमध्ये होऊ शकत नाही, कारण इथं खाणारा वर्ग तसा आहे. पुणे आहे आणि इथले मॉलचं ग्राहक आहे, शेजारी गोवा आहे, बँगलोर आहे किंवा मुंबई आहे, इथनं माल सप्लाय होत असतो. ते दहा टक्के जो रेट मिळेल तुम्हाला जागेवर तर पण तो रेट मिळणार नाही, तो पुणे मार्केटमध्ये भेटेल. आणि म्हणून शेतकऱ्यांना हे मार्केट पुणे हे आकर्षण जरी वाटलं तर जनरल जे टॉप जाणाऱ्या शहरापैकी जर कोणता असेल तर नाशिक. आणि नाशिकमध्ये मी गेलो दोन वर्ष अनुभवतोय की जाग्यावर देणाऱ्या बागा बऱ्याचशा मार्केटला यायला लागल्या आणि मार्केटकडं ज्यावेळेस येण्याचा कल वाढायला लागला आपल्याकडे, ह्यावेळेस अनुभव आला की मार्केटमधल्या काही पद्धती चुकीच्या होत्या, त्या चुकीच्या पद्धती K. D. Choudhari डाळिंब यार्डने कुठेतरी बदल करण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून आज तुम्ही पुणे दिवसातच म्हणजे दोन तीन दिवसातच नाशिकचं हे मार्केट खुल्लं होतंय. तर आज टेमगिरे तुम्ही इतक्या दिवस येत आहे, तर तुमचा काय अनुभव आहे पुण्याबद्दलचा?
पुण्याबद्दलचा माझा अनुभव की K. D. Choudhari इथे ना डाळिंब ना जास्त प्रमाण आलं तरी रेटमध्ये काय एवढं हे होत नाही, म्हणजे नाही का व्यापाऱ्यांनी मागितलं त्याच्यापेक्षा दहा वीस रुपये आमची अपेक्षा आहे, त्याच्यापेक्षा जास्तच भेटतं इथं, त्याच्यामुळं आमचं समाधान आहे, एवढंच आहे.
नक्कीच, कारण
कोणापेक्षा पेमेंट जास्त भेटते.
हा जागेवरच्या पेक्षा वीस पंचवीस रुपये किलोला जर वाढ भेटत असेल तर
तिथं एकशे दहाने मागितला, तिथे एकशे साठ एकशे सत्तरने जाते. आता मी चार पाच वेळा आणलेलेच आहे, एकशे साठ एकशे सत्तरने गेलेच आपलं.
एकशे दहा रुपयांनी मागितलेला एकशे साठ सत्तर रुपये गेला आणि ॲव्हरेज त्याच्यापेक्षा जागेपेक्षा तुम्हाला रेट जास्त भेटला.
हा, जास्त.
बरोबर. तुमचा अनुभव काय राहिला?
आमचा अनुभव, आम्ही माल संपलेला आहे आमचा, पण दरवर्षी आपण इथंच आणतो माल.
बर बर
दरवर्षी आपण माल जागेवरून घेत होतो, पण आपण माल इथं आणायला लागलो आहे आता.
बर.
इथं माल आणल्यापासून मला जाग्यापेक्षा इथं भरपूर फायदा झालेला आहे. जाग्यावर माझा सत्तर ऐंशी रुपयांनी जरी गेला तर इथं दीडशे रुपयापर्यंत जातो.
अच्छा, तुमचं गाव कुठलं?
बारामती फलटण.
बारामती फलटण. नाव काय?
टेंबरे.
टेंबरे. म्हणजे तुम्हाला जागेपेक्षा इथं हा फरक बऱ्यापैकी.
शंभर शंभर टक्के.
शेतकरी ज्यावेळेस स्वतः येतो त्यावेळेस तुम्हाला अनुभव मिळतो, पण आपल्या गावात आजूबाजूला आपल्याला तसं काय अनुभव घेता येत नाही, कारण आपल्या बागेपेक्षा कुणाची बाग उजवी आहे का डावी आहे एवढंच पाहून काय त्यांनी काय दिलं मी काय देतो.
नाही. हां, बरोबर.
ह्याच्यापेक्षा दुसरा काय अनुभव आपल्याला येत नाही.
नाही.
त्यामुळं मी प्रत्येक शेतकऱ्यांना सांगतो की आज यूट्यूब चॅनलवर जोडल्यामुळं गुजरात असेल, राजस्थान असेल किंवा महाराष्ट्र असेल, या तिन्ही ठिकाणच्या शेतकऱ्यांना अनुभवायला जे मिळतंय ते मार्केटिंग, आणि त्या मार्केटिंगमध्ये ज्या पद्धती आपल्याला आजपर्यंत चुकीच्या होत्या त्या तोडण्याचा आपण प्रयत्न केला आणि एक स्पष्ट आपल्या नजरेदेखता हे मार्केटमध्ये अचूक मोजमाप होतंय आणि विक्री व्यवस्था सुद्धा अगदी बरोबर होते. आणि गेले वीस वर्षापासून शेतकऱ्यांनी जो अनुभव या ठिकाणी घेतलाय तेच अनुभवाच्या व्यापाऱ्यांना बी अनुभव शेतकऱ्यांसारखाच आलेला आहे. म्हणून मी आज जे कुलकर्णी आज मालेगावहून आलेले आहेत, खरं तर ते इतक्या लांबून येण्याचं कारण म्हणजे आज शेतकऱ्यांना जाग्यावर रेट मिळत नाही आणि जाग्यावर रेट पडलेले आहेत आणि उठतील कधी हा मनात प्रश्न पडल्यामुळे ते अनुभव इथं आलेत. नक्कीच सांगेल की जे रेट खाली यायचे होते ते आलेले आहेत. आता वाढीकडं पण पाहूया, कमी होण्याकडे रेट अजिबात पाहू नका. आणि जर जागेवरती कोण देण्याचा प्रयत्न करत असेल तर अजिबात न मार्केटिंग पाहता जागेवरती देऊ नका. आणि जर असं मला वाटलं की मार्केटपेक्षा जर चांगला रेट आपल्याला वाटतोय जागेवरती तर बिंदास द्या, पण आपण फसलं नाही पाहिजे.
जागे व्यापारी काय करतोय, चांगलाच माल नेतोय ना, इथं खराब पार फेकून दिलेलं फळ पण इथं भेटतात ना पैसे. आपण जे मा व्यापारी ना डाग पडलेलं काय झालेलं आपण घेत नाही. तसं आपण इथं आणल्यावर सत्तर ऐंशी रुपयाने ते जातेच ना इथं. व्यापारी तिथं शालका माल नेतोय, दीडशे रुपये देतोय, पण सरासरी ते पन्नास साठ रुपये पण पडत नाही ना आपल्याला. डाग आलेला हे ते माल सगळा कारपा कुजवा ते पण माल जातोय ना इथं.
शॉर्टिंग जास्त शॉर्टिंग जास्त केली जाते.
शॉर्टिंगचा.
हां, पण ते उचलतच नाही त्याला.
बरोबर, ठीक आहे. म्हणजे प्रत्येकाचे अनुभव हे वेगवेगळे असतात आणि त्यातनं शेतकऱ्यांना जर काही माहिती घ्यायची असतील तर त्यांनी चार मार्केट नक्कीच पाहिली पाहिजे. तुमच्या आजूबाजूची मार्केट पहा, तुमच्या आजूबाजूचा ग्राहक पहा आणि मग आपण जे एवढं मेहनत केलेलं आहे, म्हणजे अगदी चाळीस पंचेचाळीस डिग्री सेल्सिअसमध्ये तुम्ही काम केलेलं आहे या मालावरती आणि एवढ्या उन्हाचं काम करून आज जर हातातोंडाला आलेला घास जर कमी रेटमध्ये जर कोण नेत असेल तर त्याला आपण बळी न पडता आणि आमच्यावर पण विश्वास ठेवू नका. मी तर नेहमी सांगतो की आडत्या हा ज्याच्या त्याच्या फायद्यासाठी जरी बोलत असेल तरी आपण स्पष्ट तिथं जाऊन चेक करा आणि मग ठरवा की आपल्याला जागेवर द्यायचे का ह्या आडत्याकडे पाठवायचे किंवा मध्यस्थींनी सांगितलेल्या ठिकाणी जायचे का. असो, आपण पण अनुभव घेतला नसेल तर एकदा नक्कीच अनुभव मार्केटिंगचा घ्या आणि इथून पुढचा काळ हा नक्कीच आपल्याला चांगलाच दिसेल, एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो. धन्यवाद.